आज आम्ही आलेलो आहोत मराठीतील सुपरस्टार दादा कोंडके यांच्या जन्मगावी.
तुमच्या संग मला येऊ द्या की र, देवाचं दर्शन घेऊ द्या की.
सलग 9 चित्रपट सुपरहिट दिल्याबद्दल गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दादा कोंडके यांची नोंद आहे.
तू वाजविलं नाही तर खुट्टाच घालीन बघ.
कुठं?
तुझ्या टाळक्यात.
दादा कोंडके यांचे चित्रपट रिलीज होताना बॉलिवूडला सुद्धा धडकी भरायची.
गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोट मोडितो.
कलाकार, लेखक, दिग्दर्शक, निर्माता अशा अनेक बाजू सांभाळणारा हाडाचा कलाकार म्हणजेच दादा कोंडके. पुणे जिल्ह्यात शाहीर दादा कोंडके यांचं इंगवली हे गाव आहे आणि आम्ही ठरवलं की दादा कोंडके यांच्या जन्मगावी जायचे. त्यासाठी आम्ही पुण्यावरून सासवड आणि सासवडवरून भोर तालुक्याकडे निघालो. वाटेत मस्त पाऊस सुरू होता. पावसाचा आनंद घेत आमचा प्रवास सुरू होता आणि उत्सुकता पण होती की आम्ही शाहीर दादा कोंडके यांच्या गावी जात आहोत. इंगवली गावाच्या सुरुवातीलाच ही कमान आपलं स्वागत करते, ज्यामध्ये दादा कोंडके यांचा फोटो दिसतोय आणि आपल्या लक्षात येऊन जातं की हेच दादा कोंडके यांचं जन्मगाव इंगवली. काही अंतर पुढे गेल्यावर गाव यायच्या आधीच आम्हाला एक बोर्ड दिसला, ज्यावर लिहिलं होतं कोंडके फार्म. आम्ही कोंडके फार्मला भेट देण्यासाठी गाडी वळवली. काही अंतर पुढे गेल्याच्या नंतर आम्ही स्टुडिओला पोहोचलो. इथे सुद्धा कोंडके फार्मचा एक मोठा बोर्ड दिसत होता. मित्रांनो, सध्या मी आलेलो आहे भोर तालुक्यातील इंगवली या गावामध्ये. छोटंसं गाव आहे. हे गाव थोडंसं वेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे दादा कोंडके यांची ही जन्मभूमी आहे. सध्या तुम्ही बघत आहात कशा पद्धतीने या स्टुडिओची अवस्था आहे. सरकारने किंवा इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण दादा कोंडके हे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा शाहीर दादा कोंडके यांच्याबद्दल माहिती भेटणं खूप गरजेचं आहे. कारण एक व्यक्ती जो फक्त निर्माताच नव्हता, जो फक्त ॲक्टरच नव्हता, गीतकार, लेखक अशा कितीतरी भूमिका त्यांनी बजावल्या आणि मराठी चित्रपटसृष्टीला एक सुवर्ण पान दिलं अशा दादा कोंडकेंना आपण विसरता कामा नये, आपण नाही कोणीच विसरता कामा नये. इतक्या महान कलाकारांचं जे स्टुडिओ आहे तो अशा पद्धतीने पडझड स्वरूपात आहे. तुम्ही पाहिलं आहे की बरेचसे कामं चालू आहेत, बरंचसं तोडण्याचं सुद्धा काम चालू आहे. दादा कोंडके हे नेहमीच चर्चेत राहिलेत. ज्यावेळेस त्यांचा चित्रपट रिलीज व्हायचे किंवा रिलीजची डेट यायची त्यावेळेस हिंदी चित्रपटांना सुद्धा त्यांची जी डेट आहे ती मागं पुढे करावं लागायची. आणि असा दरारा असणारा दादा कोंडके यांचा हा जो स्टुडिओ आहे त्यांनी मॅक्सिमम चित्रपटाची शूटिंग ह्याच ठिकाणी केलेली आहे. बरेचसे त्यांचे मराठी चित्रपट जे होते ते ग्रामीण भागाशी संबंधित होते, कनेक्टेड होते, म्हणजे त्यांना दाखवायचं होतं ग्रामीण खेड्यात कशी सिच्युएशन असते, त्यामुळे मॅक्सिमम ते याच भागात शूटिंग करायचे. आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस आम्हाला अशी अपेक्षा होती की इथं कोणीतरी या स्टुडिओबद्दल म्हणा किंवा या ठिकाणाबद्दल कोणीतरी माहिती सांगेल, परंतु फारशी लोकं इथं उपलब्ध नव्हती. दादा कोंडके यांच्याविषयी आणखी काही माहिती भेटेल का या हेतून आम्ही आता स्टुडिओकडून गावाकडे निघालो. गावात काही मंडळी, काही माणसं भेटली तर नक्कीच दादा कोंडके यांच्याविषयी आणखी माहिती भेटू शकेल. आणि शेवटी आम्ही या इंगवली गावामध्ये पोहोचलो. मित्रांनो, सध्या आम्ही दादा कोंडके यांचं जन्मगाव इंगवली या ठिकाणी आलेलो आहोत. इंगवली या ठिकाणी जास्त काही नाहीत, पण काही व्यक्ती माणसं आपल्या सोबत आहेत, बाबा आहेत, त्यांच्यासोबत आपण मारूया गप्पा आणि बघूया काही माहिती भेटते का. दादा कोंडके यांच्या काही पिक्चरची शूटिंग झालेली इथं?
हा.
कुठले कुठले काही पिक्चर सांगता येतील?
आपल्या पांडव हवालदार, माहेरची साडी.
बर. माहेरची साडीचे पण इथं शूटिंग झालेली. बर.
आणि कुठलं दादा?
राम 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 आहे ना.
राम राम गंगाराम.
आणि सोंगाड्या पहिला स्टार पिक्चर.
राम राम गंग.
सोंगाड्या.
सोंगड्याची इथं शूटिंग झालेली आहे.
ते पळवा पळवी.
पळवा.
पळवा पळवी.
बरं बरं.
परत मुका घ्या मुका.
दादा, तुम्ही काही पिक्चरमध्ये काम केलेलं आहे का त्यांच्यासोबत काही?
नाही नाही, हे असंच
काम काम असं की
हां
हे मिल
आपलं इकडे
बोलावलं की जायचं, दुसरं काय करायचं?
हां, बरोबर बरं बरं बरोबर. हां,
त्यांना
मध्यंतरी बोलून घ्यायची घ्यायची काय तसं काय.
बरं दादा, कुठल्या पिक्चर तुम्ही सांगितलं आताच की पळवा पळवी काय पिक्चरचे शूटिंग?
हा, पळवा पळवी, मुका घ्या मुका.
हां हां
आणि म्हणजे बाकी पिक्चर तर त्यांचं इकडे तिकडे चाललेले काही, पण थोडक्यात हे आपले म्हणजे हे आता सांगितले त्याने सोंगाड्या एक पिक्चर होता पहिला.
हां, म्हणजे आलं काही काही सीनसाठी. हो हो,
हा, सोंगाड्या झाले, राम राम गंगाराम म्हणा, हे असे बरेच पिक्चर होते.
बरोबर.
पांडू हवालदार.
तर तुमच्या गावातले काही लोक असतील ना की ज्यांनी ते दादा कोंडके पाहिले, त्यांचा सहवास लाभलाय असं?
पाहिले म्हणजे आम्ही बी पाहिलेत की,
तुम्ही पाहिलं?
आता आम्ही पाहिजेत,
आम्ही बी पाहिलेत की. आता आमच्या समोरचीच गोष्ट आहे. आता आम्ही बी काय आमचं वय कमी आहे काय, 70 घातलेत आम्ही बी,
<laughs> बरं बरं.
आम्ही सत्तरी घातली आहे.
म्हणजे <laughs> सोपं आहे का?
हा, नाही, हा, बर.
म्हणजे आम्ही पाहिलं अहो त्याचं म्हणजे बोलणं हे सुद्धा लय अवघड.
नाही आता
एका शब्दाचे दोन शब्द अर्थ करून बोलून मोकळे होणार.
बरोबर. आणि त्यावेळी त्यांचे
बोट लावून तिथं गुदगुल्या एक पिक्चर काढलेला त्यांनी.
हो हो हो.
असे ते बरेच पिक्चर होते त्यांचे. पण ते काय.
आता मला वाटतं ते विजय कोंडके ते बघतात,
हा, त्यांचा पुतण्याच तो ना.
ते बी आहेत
पुटणे आहेत.
हा, ते
पुतणे.
हां, ते बघतात.
आहेत ना, त्यांनी बी मध्ये पिक्चर काढलेला एक. हा, लेख असावी अशी. ते आत्ता माझी चालू होता तो पिक्चर.
बरोबर. हो हो.
तो होऊन गेलेला आहे, गेल्या वर्षी तो झाला आहे.
गेल्या वर्षी रिलीज केलं विजय कोंडके यांचा लेक असावी असे.
हा, गेल्या वर्षी झाला, रिलीज झाला.
हां, बरोबर आहे.
हा, लेख असे बरोबर.
तो पण छान चित्रपट, त्याची पण शूटिंग इथं झालेली आहे.
हा, इथंच झाली शूटिंग.
बरं बरं. माहेरच्या साडी या चित्रपटामध्ये जे घर दाखवलेलं आहे किंवा ते इथलंच आहे का काय वेगळं?
पंढरपूर इथं आणि इथं. हा. हा, घर ते वरच बंगला तो.
हा,
अलीकडे एक बंगला आहे मोठा, तो दाखवलेला पहिला.
हो हो, बरं बरं.
हा, त्याच्यामध्ये त्याचं सगळं झालं बाहेर जायचं.
म्हणजे ते जे घर आहे.
आणि नदी खाली आहे ना, ती खाली सर्व रोड बिचून अलका कोबलला जाळलेली.
हां,
म्हणजे हा नदीकडे, हा नदी मग कुठंच माझ्या नव्हत्या त्या काळामध्ये.
अच्छा, नदीकडे अलका कुबलला जाळलं होतं. हा, बरं, स्मशान.
अशी नदीलाच आमच्या इकडे पहिले असायची.
बरं बरं.
त्याला माहिती नदी त्यांच्या लिफ्ट आहे त्यांचं, जमीन आहे त्यांची इथं.
हा हा, इथं जमीन पण आहे.
तिथून 40 एकराचा पट्टा आहे एकच, आणि वर 60 एकर एक पट्टा आहे वर.
म्हणजे जवळपास दादा कोंडके यांची किती जमीन असेल अंदाजे? 100 एकर तर असेल.
अंदाजे आता हो, ते वेगवेगळे, पण इथं 100च्या आसपास आहे. 100 सव्वाशे, हा 100 सव्वा.
100 एकर असेल. बाकी अजून कुठं कुठं काय असेल ते सांगता येत नाही, पण सध्या इथं हा
नाही, हा इथली आहे ते आपल्याला माहिती आहे. ते खडकवासल्याला आहे, खडकवासल्याला बी त्यांची ही होती. तिथे त्यांचे बरेच इकडे तिकडे असणार. आता आपल्याला काय एवढं लोकांचं कसं आहे माहिती नाही ना.
काय, बरोबर आहे, बरोबर बरोबर. तर जवळपास माहेरची साडी म्हणजे विजय कोंडके यांचा, आता सध्या विजय कोंडके हेच तो स्टुडिओ बघत असतात.
हां हां,
याची शूटिंग सुद्धा इथं झालेली आहे आणि दादा कोंडके यांच्या बऱ्याचशा चित्रपटाचं शूटिंग याच ठिकाणी झालेलं आहे.
इथेच झाले.
आणि या व्यतिरिक्त सुद्धा अजूनही फक्त मराठीच नाही तर हिंदी चित्रपटाच्या वेगवेगळ्या शूटिंग सुद्धा पण होते.
हिंदी पिक्चर बी. हा, हिंदी पिक्चर थोडीफार बाहेर आलेली हिंदी पिक्चरची.
हां, नाना पाटेकर यांचा नट सम्राट आहे, त्याचे पण काही सीन इथं शूट केलेले आहेत. आपण एक काम करूया, आता सध्या दादा पण आपल्यासोबत आहेत. दादा कोंडके यांचं जे घर होतं ते घर सुद्धा दादा या तुम्ही दाखवा बरं कुठलं घर आहे का. या मित्रांनो, हे मंदिराच्या एक्झॅक्ट पाठीमागे दादा कोंडके यांचं एक घर दिसतंय. भनाट सध्या पडीत आहे आणि कशा पद्धतीने त्या घराची अवस्था आहे म्हणजे तिथं जाणं सुद्धा शक्य नाही. म्हणजे खाली जर पाहिलं तर बरीचशी घाण झालेली आहे. आणि गावातल्या काही मंडळीनं जास्त काही माहिती आम्हाला भेटली नाही, पण गावातल्या काही मंडळीनं आपल्याला चांगली अशी माहिती दिली आहे, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानू. नेहमी चर्चेत असलेले दादा कोंडके 98मध्ये आपल्या सर्वांना सोडून गेलेत, परंतु ते गेल्याच्या नंतरसुद्धा या सर्व गोष्टीचा जतन चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. मित्रांनो, दादा कोंडके यांचं एक गीत जे मला खूप आवडतं, खूप जुनं गीत आहे, आजच्या मुलांना कदाचित ते आवडणार नाही, परंतु मला असं वाटतं की वेळात वेळ देऊन तुम्ही हे गीत ऐका. सुरेश वाडकर यांनी हे गीत गायलेलं आहे आणि त्याचे एक एक शब्द ऐकण्यासारखे आहेत. ते गीत आहे, गेली माझी वाचा देवा झालो रे मी मुकामुका. सर्व वारकरी संप्रदायातल्या बऱ्याचशा संतांची नावे या गाण्यामध्ये घेतलेली आहेत.
ज्यांच्यासाठी केलं सार तेच घालती रे लाता, येतो तुझ्या भेटीसाठी, पुर झालं जगणं आता. नका कोणी वरडू माग, नका मारू हाका हाका.
की तुम्हीसुद्धा हे गीत ऐका आणि हे गीत कसं वाटलं आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. दादा कोंडके यांचे काही चित्रपट तुम्हीसुद्धा पाहिले असतील, तुम्हीसुद्धा आम्हाला नक्की कळवा की तुमच्या काय भावना आहेत आणि या सर्व व्हिडिओबद्दलसुद्धा तुमच्या काय भावना आहेत आम्हाला नक्की कळवा.